नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भेंडीचा एक वेगळा प्रकार पाहणार आहोत, बेसन भेंडी. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आता आपण ही भेंडी कट करून घेऊ. भेंडी कट करताना भेंडीचे पुढचे व मागचे टोक काढून घ्यावे. त्यानंतर मी video दाखवल्याप्रमाणे भेंडीचे मोठे मोठे तुकडे करून घेत आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करू शकतात. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. संपूर्ण भेंडी कट करून झाल्यानंतर आता येथे मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी बेसन पीठ, 1 टीस्पून हळद, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असे हे पीठ भिजू नये. आता आपले संपूर्ण पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता इथे मी कट करून घेतलेली भेंडी घेतली आहे. आता आपण ही भेंडी भिजवून घेतलेल्या पिठामध्ये टाकून घेऊ. भेंडी बेसन पिठामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपले बेसन पीठ भेंडीला सर्व बाजूने चांगल्या प्रकारे लागले गेले पाहिजे. आता आपले बेसन पीठ भेंडीला सर्व बाजूने चांगल्या प्रकारे लागले आहे. आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बेसन पिठामध्ये डीप करून घेतलेली भेंडी पॅनमध्ये टाकून घेऊ. संपूर्ण भेंडी पॅनमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण भेंडी सर्व बाजूने चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. आता आपण या भेंडीला 10 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा मी भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर टाकल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण ही भेंडी सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे फ्राय करून झाली आहे. आता आपण भेंडी पॅनमधून काढून घेऊ. आता येथे मी त्याच पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 7 ते 8 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा आल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला, 1 टीस्पून चाट मसाला, चवीपुरते मीठ. भेंडी फ्राय करण्यासाठी आपण बेसन पिठामध्ये मिठाचा वापर केला होता, म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 1 सेकंदांपर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 1 सेकंदानंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये फ्राय करून घेतलेली भेंडी टाकून घेऊ. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण 5 मिनिटांसाठी ही भेंडी मसाल्यांसोबत अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. आता आपण भेंडीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून गॅस बंद करून घेऊ. झटपट तयार होणारी बेसन भेंडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.